नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकरच्या अटकपूर्व जामीन अर्जासंदर्भात दिल्ली उच्च न्यायालयानं मोठा निर्णय दिला असून पूजा खेडकरला तुर्तास अटक करू नये असे आदेश दिल्ली उच्च न्यायालयाने दिले आहेत. दिल्ली उच्च न्यायालयाच्या या आदेशामुळे पूजा खेडकरला तुर्तास दिलासा मिळाला असून पटियाला न्यायालयाने अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर पूजा खेडकरनं उच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्यावर उच्च न्यायालयामध्ये आज सुनावणी पार पडली. या सुनावणी दरम्यान पूजा खेडकरला तुर्तास अटक करू नये असं दिल्ली उच्च न्यायालयाने सांगितलं आहे. या प्रकरणी आता 21 ऑगस्ट रोजी पुढील सुनावणी होणार आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.